अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर तालुक्यातील रसूलपूर येथील अल्पभूधारक युवा शेतकरी व शेतकरी चळवळीतील निष्ठावान व सक्रिय कार्यकर्ता योगेश हरणे यांनी कर्जाला कंटाळून शेतात विष प्राशन करून आत्महत्या केली. सव्वीस मार्च रोजी रात्रीच्या वेळी शेतात विष प्राशन करून आपली जीवनयात्रा संपविणाऱ्या योगेश हरणे यांच्या पत्नीचे चार महिन्यांपूर्वी कर्क आजाराने निधन झाले होते. घरी जेमतेम शेती, डोईवर कर्जाचा डोंगर, त्यातही नापिकी, पत्नीचे आजारपण, मुलांच्या शिक्षणाचा खर्च या विवंचनेत राहणाऱ्या योगेश प्रकाशराव हरणे यांनी शेवटी मृत्यूला कवटाळले. सव्वीस मार्च रोजी रात्री अकरा वाजता शेतात जाऊन विष प्राशन केले. दरम्यान त्यांना उपचारासाठी अकोला सर्वोपचार रुग्णालयात दाखल केले, परंतु उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. योगेश यांनी अनेक शेतकरी आंदोलनात सक्रिय सहभाग घेऊन शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न केले. योगेश हरणे शेतकरी संघटनेच्या माध्यमातून अनेक कार्यकर्ते घेऊन मूर्तिजापूर तालुक्यातील तमाम शेतकरी बांधवांसोबत शेतकरी विरोधी व्यवस्थेच्या विरोधात आंदोलने केली आहेत. वेगळा विदर्भ असो की शेतकरी हिताचे कुठलेही आंदोलन असो, योगेश हरणे हे या आंदोलनात सक्रिय सहभागी असायचे. त्यांनी शेतकऱ्यांसाठी लढत असताना शेतकऱ्यांची मोठी फळी निर्माण केली होती. अनेक राजकीय नेत्यांसोबत त्यांचे सलोख्याचे संबंध होते. शेतकऱ्यांसाठी लढता लढता शेतकरी चळवळीतील सक्षम आणि सक्रिय कार्यकर्त्याने एकाएकी स्वतःला संपवून घेणे हे जीवाला चटका लावून जाणारी, तेवढीच मानवी संवेदना शून्य करणारी गोष्ट असून त्यांच्या आकस्मिक जाण्याने शेतकरी चळवळीची मोठी हानी झाल्याच्या अनेकांनी शोक संवेदना व्यक्त केल्या आहेत. M C N news मराठीकरिता धनराज सपकाळ, मूर्तिजापूर.